Hallelujah, praise the Lord. धन्यवाद येशू. प्रभूमध्ये आनंद करा. पुन्हा सांगतो, आनंद करा. Praise the Lord, hallelujah. फिलिप्पैकरांस पत्र चौथा अध्याय चौथा वचन वचन सांगते, प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा. पुन्हा सांगतो, आनंद करा. Praise the Lord. कशाविषयीही चिंताग्रस्त होऊ नका. तुमचा मागणी देवाच्या हातात सोपवा. हालेलुया. देवाला तुमचा काळजी आहे. Praise the Lord, hallelujah. खरोखर माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, पेत्राचं पहिला पत्र पाचवा ते सात वचन, देवाचं वचन सांगते, तुमचं सर्व चिंता देवाच्या हातात सोपवा. देवाला तुमचं काळजी आहे. Praise Lord. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देव तुमच्यावर प्रेम करतो, प्रीती करतो, कारण तुम्ही देवाचे आहेत. Praise Lord. वचन सांगते, तू भिऊ नको, घाबरू नको, कचरू नको. तू जाशील तिकडे तुझा देव परमेश्वर तुझं बरोबर असेल. Hallelujah, hallelujah. यहोशवा यहोशवाचं पुस्तक पहिला अध्याय नऊ वचन वचन सांगते, भिऊ नको, घाबरू नको, कचरू नको. तू जाशील तिकडं तुझा देव परमेश्वर तुझं बरोबर असेल. हालेलुया. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, वचन सांगते, स्तोत्रसंहिता चौतीस अध्याय पाच वचन, ज्यांनी त्याच्याकडे पाहिलं ती प्रकाश पावलं, त्यांचं मुख लज्जेने कदापि काढणार नाही. Praise Lord, hallelujah, hallelujah. भिवू नका, घाबरू नका, कचरू नका. देव तुमच्या पाठीशी आहे. हालेलुया. विश्वास करा, देव कार्य करतो, देव मदत करतो. शंभर टक्के देव कार्य करतो, मदत करतो. विश्वास करा. देवाचं वचन सांगते, विश्वास बाळगणारा सर्व काही शक्य आहे. Praise Lord. खरोखर विश्वास करा, देव कार्य करतो. Praise the Lord, hallelujah. तुमचा सर्व चिंता, सर्व भार प्रभू येशू ख्रिस्ताच्या हातात सोपवा. प्रभू येशू ख्रिस्ताला तुमचा काळजी आहे. तो आपला पिता आहे. तो आपला मार्गदर्शन करतो, सहायता करतो, मदत करतो. हालेलुया. वचन सांगते की तुमचं गरज काय आहे स्वर्गीय पित्याला ठाऊक आहे. Praise Lord. तुमचं गरज, तुमचा आवश्यकता, तुमचा प्रश्न सर्व देवाला ठाऊक आहे. Praise Lord. आणि देव मार्गदर्शन करणार, शंभर टक्के करणार. विश्वास करा, देव कार्य करतो. Praise the Lord. वचन सांगते, परमेश्वर तुमचं प्रेम करतो, प्रीती करतो. Hallelujah, praise the Lord, hallelujah. विश्वास करा, देवाचं महिमा करा, आराधना करा, गौरव करा. Praise Lord. सुवार्ता प्रसार करा, तुमचा सागी साक्षी इतरांना सांगा. Praise Lord, hallelujah. वचन सांगते, तू भिऊ नको, घाबरू नको, कचरू नको. तू जाशील तिकडं तुझा देव परमेश्वर तुझं बरोबर असेल. Hallelujah, praise Lord, hallelujah. खरोखर देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. तो महान आहे, तो सर्वशक्तिमान आहे. हालेलुया. तो वचनद्वारे मार्गदर्शन करतो, वचनद्वारे बोलतो. हालेलुया.